भिवंडी लोकसभेतले अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं जागोजागी स्वागत करण्यात येत आहे आणि आपण पाहू शकतो पडघ्याच्या पुढे डोहाळे गाव आहे आणि येथेही अगदी फुलांची उधळण जेसीबीच्या माध्यमातून करून जोरदार स्वागत निलेश सांबरे यांचं करण्यात आलेलं आहे. आणि डोहाळे गावच्या गावदेवी माता मंदिराला आता निलेश सांबरे सर हे भेट देत आहेत. प्रचंड उन्हाचा तडाखा डोक्यावरती असताना देखील प्रचंड अशी ही गर्दी, हा जनसमुदाय निलेश सांबरे सर यांच्यासाठी रस्त्यावरती आलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार निलेश भगवान सांबरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. शिलाई मशीन या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. मतदार बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा शिलाई मशीन, मनात ठेवा शिलाई मशीन, सर्वांना सांगा शिलाई मशीन, म्हणजे शिलाई मशीन.
इथे काय बघत राहा मला. इथे
दादा पुढे जा नाही.
उत्स्फूर्त प्रतिसाद आपण पाहू शकतो निलेश सांबरे सर यांच्या या निर्धार विकास यात्रेला आपल्याला मिळताना पाहायला मिळते. लहान लहान चिमुकले असतील, महिलांची ही उपस्थिती या ठिकाणी लक्षणीय अशी पाहायला मिळते आणि प्रचंड अशी गर्दी आपल्याला निलेश सांबरे सर यांच्या स्वागतार्थ येथे जमलेली पाहायला मिळते.
पाणी.
ताई, निलेश सांबरे सर यांचं स्वागत झालेलं आहे, काय सांगाल, कसा आनंद होतो, ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केलं? बोला बाई.
जिजाऊंचा विजय असो, येऊन येऊन येणार कोण?
निलेश सांबरे सर यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. तुम्ही लोकांनी आपण या ठिकाणी बघू शकतो महिलांचीही उपस्थिती लक्षणीय अशी आहे आणि आता निलेश सांबरे सर हे ग्रामस्थांशी संवाद साधतात.
कल्पना, हे इकडे इकडे ते बोलायचं तुला बघतो कधी त्यांना. या या, मी बोलत होतो इथं जे बाई हे सांगतात माईक मध्ये जरा बोल, दोन शब्द त्यांचं स्वागत करा. या इकडे, ए बाबू, इकडे, त्यांचा होऊ दे ना, त्यांचा आणला हा.
बोला बोला.
इकडे या, इकडे.
ताई, काय सांगाल, निलेश सांबरे सर यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे.
येथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार. मी 2024 लोकसभा निवडणूक मी जरी अपक्ष लढत असलो तरी आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडी आहे, प्रहार संघटना आहे, त्याचबरोबर पूर्वी अखिल महाराष्ट्र कुणबी एकत्रीकरण समिती आहे आणि आपल्यासारखे लाखो माझे मतदार बंधू भगिनी आहेत.
आज आमच्या डोळ्या.
या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने मी याची निवडणूक लढवतोय. मी आपल्याला दोनच गोष्टी बोलतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये जसं सैन्याला हुकूम होता का शेतकऱ्याच्या देठाला हात लागता कामा नये, त्याप्रमाणे आपल्याला सर्वांना अगदी वचन देतो का दिव्यावरून किंवा बालेमामाच्या गावातून गुंडवलीवरून कुणी येऊन इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनीला हात लावणार नाही, एकही स्क्वेअर फूट हडप करणार नाही, याची जबाबदारी माझी.
थोडी जागा जागा साहेब.
हा देश देशामध्ये कुठेही व्यवसाय करता येतो, परंतु कोणी दादागिरीने येऊन आमच्या गावामध्ये जर व्यवसाय करायला बघेल तर त्याला रोखण्याचं काम एक खासदार म्हणून, तुमचा भाऊ म्हणून माझा असेल एवढं नक्कीच सांगतोय. आपल्याला कल्पना आहे का ही राज्यघटना ही सामान्य कार्यकर्त्यासाठी. आपण मुलाला समजतो खासदार मोठा, अधिकारी मोठा, आम्ही सर्व लोक आपल्या सेवेसाठी असतो आणि सेवा करण्याचं काम आपल्याशी प्रामाणिकपणे करेल हा आपल्याला शब्द देतो.
2 मिनिटं थांबा.
या शेतकऱ्याचा मुलगा इतकंच आपल्याला सांगतोय, शेतीबाबतही आपल्याबद्दल सोबत कटिबद्ध आहेत, परंतु या माझ्या लोकसभा क्षेत्रातील एकही माय माऊली पोटातल्या बाळासहित मृत्युमुखी पावली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी डॉक्टरांच्या निष्काळजी.